नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भवर, खेडेगावाकडील शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलचा ओनर. मित्रांनो, मी माझ्या सासरवाडीला म्हणजे निलजगावला इथे आलेलो आहे आणि आमच्या सासरेबाला बोर पॉईंट घ्यायचा आहे. ऑलरेडी मी 2-3 वर्षापूर्वी इथे एक बोर पॉईंट पण दिला होता आणि त्यांचा त्याच्या अगोदरचा एक बोर पॉईंट होता. तर त्यावेळेस ज्यावेळेस मी बोर पॉईंट दिला होता, त्यांनी पहिल्या बोरचा जो धार होती ती ती माझ्याकडनं कटली होती. तर ते दोन्हीचं कनेक्शन एक झालं होतं आणि त्याला दोन्हीला पण पाणी कमी होतं. तर आता त्यांच्या इथं मोसंब्या पण आहे आणि त्यांची इथं विहीर पण आहे. तर त्या विहिरीला आता खूप पाणी कमी झालेलं आहे आणि त्यांनी यावर्षी इथं आता म्हणजे घराचं बांधकाम वगैरे चालू केलेलं आहे आणि मोसंबीला पाणी कमी पडतं आहे आणि घर बांधकामासाठी पण त्यांना पाणी लागतं. बाजूला त्यांचं शेततळं पण आहे. तर मी तुम्हाला ह्या दगडाच्या साहाय्याने आणि ह्या कॉपर रॉडच्या, आपलं कॉपर रॉडमध्ये सॉरी, लोखंडी एड रॉडच्या साहाय्याने मी तुम्हाला इथं पाणी चेक करणार आहे, मी पॉईंट काढणार आहे. आणि तसं ॲक्च्युली मी काल आलेलो आहे इथं. काल मी रात्री मुक्कामाला होतो. काल मी 12, 12:30, 1 वाजता आलो होतो. तर मी काल 2, 2:30, 3 वाजता इथं पॉईंट काढून ठेवलेला आहे, पण काल व्हिडिओ बनायला मला वेळ नाही भेटला. तर मी तुम्हाला तो पॉईंट मी कसा काढला आणि तो किती लेअरचा आहे आणि कसा काढला हा मी आपलं लोखंडी एड रॉड आणि दगडाच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी त्यांचं जुनं घर इथं आहे आणि नवीन घर इथं बांधू लागलेलं आहे. तर तसं मी इकडनं चालत आलो होतो, तर त्यांनी मला तिकडं एक उभी लाईन आहे म्हणून सांगितलं होतं. ती लाईन त्या दोन्ही बोरची क्रॉस झालेली आहे, तर ते लाईन सोडून द्या म्हणे, इकडं या घराकडं बोर पॉईंट काढा म्हणे शक्यतो, आणि नाही तर मग इकडं बघा म्हणे. तर त्यांचं खूप म्हणणं होतं की तुम्ही बोर पॉईंट इकडं काढा, पण त्यांना मी सांगितलं मी इकडं काढा आणि तिकडं काढा मला हे सांगू नका. मी माझ्या हिशोबाने जिथं पाणी असेल तिथं मी बोर पॉईंट काढतो. म्हणजे इकडं काढा आणि तिकडं काढल्यामुळं काय होतं, तर जिथं धारा जास्त असतात, जिकडं पाणी जास्त असतं, तर ते कधी कधी तिकडं चुकतं. तर मित्रांनो, मला सांगायचं आहे की कधी बी पाणी दाखवणाऱ्याला आलेला आहे का मला इकडं पाणी या साईडला पाणी दाखव असं कधीच सांगायचं नाही. त्याला सांगायचं तुझ्या पद्धतीने जिथं पाणी तिथं पाणी दाखव, फक्त एवढं सांगायचं. आणि मी आता माझा बोर पॉईंट काढायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, मी ह्या त्यांच्या जुन्या घराकडनं इकडनं चालत आलो होतो पहिले कालच्याला बी, आणि आता पण तुम्हाला सुरुवात करतो मी पॉईंट चेक करायची. समोर ये तू, बरंच लांब राह पुढं. पुढं चाल ना, पुढं चाल ना.
त्यो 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 त्याला सांगितलं होतं इकडे.
मित्रांनो, माझा इथं एडरॉड इथं पहिली मला लाईन इथं भेटलेली आहे. आणि काल ज्यावेळेस मी चेक केलं होतं तर मी काल खूप गडबडीमध्ये स्टार्ट केलं होतं चेक करायला, तर मला ही काल लाईन भेटली नव्हती. मी तुम्हाला रिटर्न चेक करून दाखवतो. हे असे फुल रॉड जर मागे गेले समजायचं इथं आपल्याला धार लागलेली आहे. आता तुम्ही इथं लक्षात ठेवा, ही म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, म्हणजे ही पूर्व आणि दक्षिणच्या मधून आलेली लाईन आहे मित्रांनो इकडे साईडनं. तर मी आता परत सुरुवात करतो. हे बघा मित्रांनो, माझा बोर पॉईंट इकडे आहे, तर मला इथं पण एक सेकंड लाईन भेटलेली आहे. सेकंड लाईन मला इथं भेटलेली आहे. आता ही कशी, ही कालच्या बोर पॉईंटमध्ये मला दिसेल नाही, सापडलेली नाही, पण मला इथं माझा रॉड बिंगतो, इथं माझी लाईन आहे असं समजून घ्यायची. मी माझे रॉड इकडे बिंगताय. तर काय झालं ॲक्च्युली, मी कालच्याला काय झालं बोर पॉईंट चेक करते वेळेस म्हणजे शेतात आलो होतो ना, त्या टायमाला पाहिलं सुट मी इथं बोर इथं शोधायला लागलो होतो दगडाच्या साहाय्याने, पण इथं एवढ्या बारीक बारीक पुंगळ्या होत्या तर त्या मला ते योग्य नाही वाटाना. मग मी काय केलं कालच्याला, म्हणलं आता आपण हे मी जिथं बोर पॉईंट घ्यायचा आहे मी त्याच्या सेंटरला उभा राहिलो आणि रॉडला विचारलं की मला इथं बोर पॉईंट घ्यायचा आहे, तर मी आपला असा रॉड पकडला आणि कोणत्या दिशेला पाणी तर असं हे केलं मी, तर माझे रॉड असे बिकडे विंगायला लागले. इकडून उभा राहिलो मी परत, तर माझे रॉड इकडे परत असे इकडे बिंगायला लागले. तर या अशा पद्धतीनं रॉड हे इकडं दाखवायला लागले मला. मग मी ठरवलं आपण आता या वावराच्या सेंटरला उभा आहे, आपल्याला बोर पॉईंट घ्यायचा आहे, पण मग इथं पाणी कुठं असेल तर शक्यतो माझा रॉड मला कंटिन्यू इकडंच बोर पॉईंट घे किंवा इकडं पाणी आहे असं दाखवत होतं. मग मी काय केलं, इकडं बाजूला परत चालायला लागलो, थोडं लांब होऊन घे. हे बघा मित्रांनो, ही सुद्धा आता हे मी बोर पॉईंट खूप तिकडं दूर आहे, तर इकडं पाणी इथं लाईन आहे असं मला हे माझे रॉड सांगताय, इकडंच धार गेलेली आहे.
तुम्ही थोडं हळू चाला आणि मग मला उलटं चालतं.
हे बघा बरोबर या पॉईंटकडेच जाऊ लागलेली आहे, म्हणजे जे माझा सेंटर पॉईंट तिकडं आहे, पण मी याच्या ज्या बाजूला ज्या पॉईंटच्या बाजूला फिरून तुम्हाला व्हिडिओ दाखवू लागलेलो आहे. इथं एक पॉईंट येतोय, धार इथं येते एक.
दमन घे थोडं, तिकडंच थांब. मित्रांनो, मी आता ही पूर्व पश्चिम म्हणजे दक्षिण पूर्वाच्या कॉर्नरला आलेलो आहे. तर आता मला दक्षिण उत्तर लाईन शोधायची आहे मित्रांनो. मी आता दक्षिण उत्तर लाईन शोधतो आहे. हा इकडे सामना दक्षिण उत्तर लाईन मध्ये बघा मित्रांनो, आता मी शोध लाईन चालू केलं आहे शोधायला. तुम्हाला माझा रॉड परत माझ्या पॉईंटकडेच दाखवतोय. म्हणजे हा पूर्व पश्चिम म्हणजे दक्षिण पूर्वाच्या मधूनच ही मला आग्नेय दिशेना जी आग्नेय दिशाच म्हणते वाटतं हिला, ते मला वाटतं आग्नेय दिशेना हा पहिली लाईन भेटलेली मला. तर कालच्याला ॲक्च्युली काय झालं, तर मी जेव्हा बोर पॉईंट चेक करत होतो त्या टायमाला मला जेव्हा ही लाईन भेटली, मला ही जर थोडी पॉवरफुल वाटली. मग मी काय केलं, म्हणलं आपण आता ह्या लाईनवरती चालू म्हणलं, तर हिच्यावरती माझे रॉड कंटिन्यू मागं बिंगत होते. मी आता लाईनवर चाललेलो आहे मित्रांनो, जी लाईन भेटलेली मला, तर तिकडे 2-3 ज्या लाईन भेटल्या होत्या त्याच्यापेक्षा ही थोडी पॉवरफुल आहे. मित्रांनो, मी आता चाललेलो आहे की लाईनवर चाललेलो आहे, त्याच्यामुळे माझे कंटिन्यू रॉड मागच निघू लागलेले. म्हणजे लाईन ड्राय लाईन आणि जे म्हणतो आपण ड्राय लाईन आणि भरलेली लोड लाईन, तर याच्यावरून लक्षात येतं मित्रांनो, आपण जर लाईनवर चाललो तर आपले कंटिन्यू लाईनवरती रॉड असे बिंगतात. मित्रांनो, आता इकडं मागं थोडी स्पीड कमी होती, इथं आल्यानंतर माझी जी स्पीड आहे ही जास्त स्पीड व्हायला लागली.
तर हा दगड आहे, तर इथं हा बा इथं आल्यानंतर माझी जो रॉड आहे तिची स्पीड जी आहे इथं मला एकदम म्हणजे जास्त भयानक स्पीड वाटू लागलेली रॉडची. जो रॉड जो मागं जातो ना, तर माझ्या असं लक्षात आलं की इथं या दगडाच्या जागेवरती म्हणजे एक तर इथं डबल लाईनचा जॉईंट झाला असेल. मग म्हणून मी काय केलं, याच्या दगडाच्या थोडंसं बाजूनं असं बिंगून पाहिलं. समजा आता हा दगड ठेवलेला आहे मी, तर याच्या बाजूनं तर इथे एक लाईन आहे मित्रांनो, ही म्हणजे ही पूर्व पश्चिम लाईन आहे आणि ती पूर्व आणि दक्षिणच्या मधून आलेली ही एक लाईन आहे. म्हणजे ह्या एक लाईनचा आणि ह्या एक लाईनचा जॉईन इथं होतो आणि माझा पॉईंट तिकडं निघलेला आहे. म्हणजे ह्या दोन लाईनी आहे, ही पूर्वेकडून आलेली लाईन आहे. तर ही पूर्वेकडून लाईन आलेली ही कशी तुम्ही म्हणता ही पूर्वेकडून आलेली, तर ज्यावेळेस मी त्या कॉर्नरला होतो त्या टायमाला मी पहिले तिकडं पण आलो होतो, तर मला पहिलं तिकडे एक लाईन भेटली. म्हणजे दक्षिण उत्तरमध्ये दोन लाईन आहे ना, तर त्या इथं जॉईन होतात. दक्षिण उत्तरामध्ये ज्यावेळेस आपण पाणी चेक करत होतो त्या टायमाला दोन प्रवाह होते, तर एक इकडं येत होता आणि पूर्वेकडं हा पश्चिमेकडं येत होता. तर इथं पहिला पॉईंट इथं होतो, हे फक्त इथं दोन लाईनचा एकत्र येतो फक्त इथं. तर मग मी काय केलं, म्हणलं आता ह्यो आपल्याला हा असा आलेला आहे, हे सोडून देऊ, हा याला कनेक्ट झालेला आहे आणि हा आलेला आहे, तर हा आपण असा सरळ ते करू म्हणलं. तर जसं जसं मी इकडं आलो तर माझी जे स्पीड आहे रॉडची, तर माझ्या हिशोबाने इथं जास्त रॉड मला तिथल्यापेक्षा पण इथं जास्त रॉड मागं जास्त बिंगायला लागले. त्याच्यामुळे मी इथं पॉईंट फिक्स केला आणि याच्या चारही बाजूना बिंगून पाहिलं तर याला म्हणजे पूर्व पश्चिमला एक लाईन आहे ती बाजूला आहे आणि ही दक्षिण उत्तरची एक प्रवाह आहे. ह्या लाईनला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, ही दक्षिण उत्तरचा एक प्रवाह आहे. आणि हे दोन प्रवाह असे आहे मित्रांनो, म्हणजे पूर्व पश्चिम पण नाही आणि दक्षिण उत्तर पण नाही. फक्त ह्या जो प्रवाह म्हणजे जो पॉईंट काढलेला आहे मी फक्त हा दक्षिण उत्तरच, दक्षिण उत्तरमध्येच फक्त एक आहे आणि बाकीचे पूर्व पश्चिममध्ये नाही. तर हे असे तिरपे आता त्या कसं आहे, आपल्याला चारच दिशा माहीत असतात, पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर. तर अजून चार दिशा असतात, म्हणजे आपल्या टोटल 8 दिशा असतात ना. तर असं नाही आहे की पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तरच लाईन शोधायला पाहिजे. कधी कधी बाकीच्या ज्या चार दिशा आहे त्या चार दिशाच्या हिशोबाने बी एखाद्या टायमाला पॉईंट निघू शकतो. तर याच्यामध्ये ह्या याला फक्त दक्षिण उत्तरच लाईन निघलेली आहे.
तर मी आता हा पॉईंट इथं फिक्स केलेला आहे आजच्याला. मला मला वाटतं आज 22 एप्रिल आहे. तर हे झालं एल रॉडच्या सहाय्यानं नेमकं पॉईंट ठिकाण आणायचा. पण मग ही धार वगैरे कशी वाती काय आहे? दगड घे दादा. आणि माझ्या हिशोबाने मी नारळ माझं इथं काल उरलं पण नारळ, पण दगडावर जर चेक केलं तर दगडाचा लाईन, दगडाचा पॉईंट कोल्डार नाही राहते बघा. पॉईंटवर आल्यानंतर खूप माझे दगड एकदम जास्त स्पीडनं ते होतो. झाला हा मेन पॉईंट या लाईनच्या,
पुन्हा एकदा या.
म्हणजे धारा इकडली ही मला त्या कसं आहे आता व्हिडिओ बनवताना मला पूर्ण आठी दिशाचं माहीत नाही, त्याच्यामुळं मला याच्यानंतर दिशा लक्षात घेणं आहे. म्हणजे ज्यावेळेस व्हिडिओ बनवलं मी पॉईंट काढ त्यावेळेस तर मी 8 दिशाच्या हिशोबाने तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये 8 दिशाच्या हिशोबाने सांगायचं. मला आता फक्त सध्याला पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर या 4 दिशा पाठ अंतर आहे आणि बाकीच्या 4 दिशा कोणत्या साईडला कोणती दिशा म्हणतात हे मला म्हणजे मी त्याचं लक्षात नाही घेतलेलं, त्याच्यामुळं मला सांगता नाही येऊ लागलं. तर ही पूर्व पश्चिम पण नाही आणि दक्षिण उत्तर पण नाही. हा एक प्रवाह आहे, हा एक पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर एक आहे. अशा पद्धतीने आम्ही हा पॉईंट इथं फिक्स करून दिलेला आहे. ते सांगत होते मला की ते तिकडं चेक करा, तर तिकडं मी काही चेक नाही केलं. माझा पॉईंट ॲक्च्युली इथं निघाला, त्याच्यामुळे मी इथं फिक्स केला. ते म्हणत होते मला तिकडंच बघा, पण मग मी तिकडं काही चेक नाही केलं. आता हे एक 4-6 दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये हा ज्यावेळेस बोर होईल त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला 100% दाखवणार आहे. हा काही जास्त लांब नाही, हा छत्रपती संभाजीनगरमध्ये निलजगावमध्ये हा पॉईंट मी दिलेला आहे. तर याचा हा बोर झाल्यानंतर हा फेल हो किंवा याला किती पाणी लागलेलं आहे, आता असं त्याचा याला 3 लेअरचा असल्यामुळं मी याला अंदाज पण दिलेला आहे. म्हणलं याला 3 लेअर आहे तर तुम्हाला मिनिमम 200 ते 300पर्यंत हा घेणं गरजेचं आहे. तर पाहू आपण नेक्स्ट 2-3 दिवसामध्ये, 4-5 दिवसामध्ये ज्यावेळेस हा बोर पॉईंट होईल त्याच्यानंतर याचा व्हिडिओ पण आपण एकत्र करून टाकू, किंवा हा व्हिडिओ मी आज टाकून दिला तर मग नेक्स्ट व्हिडिओ मी नंतर अपलोड करेन.